एक वेदांताचे फार मोठे आचार्य आहे डॉक्टर नारायण महाराज जाधव, त्यांच्या मुखातून विचारसागर पंचदशी आम्ही ऐकली. ते एक उदाहरण सांगत असतात. अरे काय झालं, स्वामी रामकृष्ण परमहंस वेदांत सांगायचे आणि त्यांचा वेदांत ऐकण्याकरता खूप लोक यायचे. ते थोडे वयोवृद्ध झाले होते, खूप लोक ऐकण्याकरता यायचे. त्यामध्ये स्वामी विवेकानंद सुद्धा ते ऐकण्याकरता यायचे. ते स्वामी रामकृष्ण परमहंसांचं असं असायचं, ते पाठ सांगायचे आणि सांगता सांगता मधीच उठून जायचे, वडापाव खाऊन यायचे आणि परत बसायचे. ऐकताय खरं हे बरं का. ते वडापाव खायला जायचे, परत येऊन बसायचे, परत सांगायचे. समजा समजा आता चाललंय कीर्तन, थोडा वेळ तुमचं चालू द्या, मी येतो. तुम्ही थांबशाल का हो? थांबशाल इथं? थांबणार तर नाही, पण जाता जाता ऐका, नको नको ते बोलशाल, पण एक सुद्धा माणूस काहीच बोलत नसायचा. त्यांनी बऱ्याच दिवस ऐकलं, त्यांच्या त्यांच्या चर्चा करायची, पण स्वामीजींना म्हणण्याचं धाडस कोण करणार? स्वामी विवेकानंदांनी बऱ्याच दिवस ऐकलं आणि स्वामी विवेकानंद एके दिवशी स्वामी रामकृष्णांच्या स्वामी रामकृष्ण परमहंसांच्या जवळ गेले आणि विचारलं, स्वामीजी काय रे विवेक, नरेंद्र, त्यांचं पूर्व आश्रमातलं नाव नरेंद्र होतं, मोदी नाही, असू नाही, नरेंद्र नाव होतं. म्हटले का रे नरेंद्र, काय विचारायचंय? स्वामीजी एक खटकतंय म्हणून विचारतोय. काय? तुम्ही जे प्रवचन सांगता, वेदांत सांगता, आणि तुम्ही मधूनच उठून जाता, वडापाव खाऊन येता आणि परत येऊन सांगता, जरा ते माझ्या मनाला पटत नाही, लोक नको नको ते बोलतात हो. त्यावेळेस स्वामी रामकृष्ण परमहंस बोलतात, नरेंद्र ऐक, मी साधू आहे हे सगळ्यांना वाटतंय, पण माझ्याही मनात आवड आहे. आणि सांगू, ज्या दिवशी माझ्या अंतःकरणातली आवड संपेल, अर्थात मी या प्रवचनाच्या व्यासपीठावरून ज्या दिवशी उठणार नाही त्या दिवसापासून तिसऱ्या दिवशी माझा देह पडलेला असेल. उठले नाही त्या दिवसापासून तिसऱ्या दिवशी स्वामी रामकृष्ण परमहंसांनी शरीर सोडलं. आवड संपली का माणूस संपतो. म्हणून तुकोबाराय सांगतात, ऐसे आवडते मना, काय आवडतंय एवढं पूर्ण करा, देवा पुरवावी वासना. एवढी माझी वासना आवड आहे, कशाविषयी? देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. म्हणजे तुम्हाला सुद्धा वासना आहे हो ना. मग महाराज आता हे प्रकरण लय लांब, नको आता काढीतच नाही हा विषय. ऐका, वासना चांगली नाहीये. तुम्ही म्हणताय तर वासना पूर्ण करा. अहो या वासनेने लय मोठमोठ्यांचे जहाज लोळवले. सांगू कोणाकोणाचे लोळवले? मोठमोठ्यांचे.
वासनेच्या संगे नको जाऊ मना. जाऊ दे. पुढचं म्हणा ना. वासनेच्या संगे नको जाऊ मना,
पाहता रावणा
पाहत्या रावणा काय झाले? काय झाले? वाटुळे झाले ना. काय झाले? रावणाचं वाटुळ झालं. कशामुळे? आणि वासना कोणाच्या संबंधानं धरली होती त्यांनी? काय गरज होती? काय गरज होती वासना धरायची? बरं त्याला नसावी मग धरावी ना त्यांनी. मला सांगा बरं, एखाद्याचं लग्न झालेलं नाही त्यानं समजा एखाद्याची बायको पळून आणूच नाही, पण समजा आपण म्हणू बा त्याला नव्हती म्हणून त्याने, पण याला कमी नव्हत्या ना. तुकाराम महाराज सांगतात, अरे ऐंशी सहस्रजा सुंदरा कामिनी, दोन विशेषण दिले त्यांना. किती बायका होत्या त्याला? किती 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 किती? ऐंशी सहस्र म्हणजे ऐंशी हजार बायका होत्या. चक्कर बिकर नका येऊ देऊ. आता काही काही गडी पंचेचाळीस पन्नास पन्नासचे झाले तरी भेटना. ऐका, ऐंशी हजार एकट्या पठ्ठ्याला बायका होत्या, त्याही सुंदरा कामिनी, संक्रांतीच्या सुगडासारख्या नव्हत्या दिसत. अशा ऐंशी हजार बायका होत्या आणि पळून आणलं. कोणाला काय गरज होती? सगळं राक्षस कुळ संपलं महाराज, फक्त वासना. बरं आता हा झाला भोगी, पण दुसरा त्यागी होता तरी वासनेनं अडकवलंच. सांगू का तुम्हाला त्या चरित्र? अठरा भार वनस्पती फळे फुले ओळती, बाबी त्या पोखर नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राजा राणी संपत्ती, हे सुख सांडोनिया तसया योग सेविती. राज्य होतो. काय वर्णन केलंय? अरे सकाळची वेळ आहे, आईनं बाळाला पाळण्यात झोपवलंय, पाळण्याचा दोर हातामध्ये पकडलाय आणि पाळण्यात झोपलेल्या बाळाला आई चरित्र सांगते. कोणाचं? राजा जड भरताचं हे चरित्र आहे. हे राजे हे चरित्र म्हणजे एखाद्या भ्रष्टाचारी मंत्र्याचं नाही, हे चरित्र म्हणजे एखाद्या लाचारी मंत्र्याचं नाही, हे चरित्र म्हणजे निष्कलंक जीवन होतं महाराज. काय राज्य होतं? अठरा भार वनस्पती फळे फुले ओळती, बाबी त्या पोखरणी नदी गंगा वाहती. ज्या घरी कुलस्त्रिया व्यभिचार करणारी स्त्री नाही आणि भ्रष्टाचार करणारा मंत्री नाही. असं एक छत्र राज्य एकट्याच्या मालकीचं होतं. केवढा मोठा त्याग आहे, एवढं मोठं राज्य. आणि असं पाळण्यात झोपलेल्या मुलाला आई सांगते, हा त्या राजाचं चरित्र सांगते, आणि एवढं सगळं राज्य सोडून हे सुख सांडोनिया कासया योग सेविती वनात निघून गेले. केवढा मोठा त्याग आहे बरं. पाळण्यात झोपलेल्या बाळाला आई उपदेश करून सांगते, खरं तर हे बाळ कडू पाजलं पाहिजे, आपल्या मुलांना कीर्तनाला आलं पाहिजे, आणलं पाहिजे, आपल्या मुलांना प्रवचनाला आणलं पाहिजे. ते कदाचित झोपले तरी झोपू द्या, पण कमीत कमी त्याच्या कानावर तरी पडेल, आणलं पाहिजे, आणलं पाहिजे महाराज. पण आता काय झालंय, आताच्या आया कीर्तनाला आणत नाही, नाही आणलं तर घरी त्यांना उपदेश करत नाही.
मोबाईल.
हो, ते जर झोपत नसेल ना, घे पबजी खेळ. आता तो जर पबजी खेळत असेल अडीच वर्षाचा असताना, तर तो पुढं कसं काय सांभाळणार तुम्हाला, मला सांगा ना. पाळण्यात झोपलेल्या मुलाला, आणि ती ही अंगाई गाते. आताच्या आया अंगाया गात्यात, पण आताच्या काय कीर्तनात सांगण्यासारखे आहे काय? सांगू का एखादी? हाड हाड कुत्र्या दरी बाळाच्या झिप
पर्या
काय अंगाया आताच्या आयांच्या, द्या सोडून चला. ऐका, आई अंगाई गाते. अरे एवढं एक छत्र राज्य होतं, राज्याचा त्याग करून एकांतामध्ये गेला, पण वासनेनं सोडलं नाही. जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने.
हरणी गर्भा गेला घाला तो घातला वासने नेर.
म्हणजे एवढी घातक वासना आहे, आणि तुम्ही म्हणता वासना पूर्ण करा. ऐका, बरोबर आहे, वासना पूर्ण करा, पण वासनेचे दोन प्रकार आहे, एक सदवासना आणि दुसरी असद वासना. साधूच्या अंतःकरणातली असद वासना कधीच नसते महाराज, ती सदवासना असते. म्हणून ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. बस देवा, एवढी वासना पूर्ण करा, मला त्यांची संगती द्या. पण ऐक देवा, तू संगती देशील पण काढून घेशील अशी संगती नको. अभंगाचं तिसरं चरण.